नमस्कार. 23 तारखेच्या चालू घडामोडीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर बघूयात आजच्या चालू घडामोडी. तर पहिला क्वेश्चन आहे, आता काय झालेलं आहे, नुकताच अंतराळात 9 तास स्पेस वॉक करणारा नवा विश्वविक्रम कोणी केला आहे? म्हणजे काय झालेलं आहे हे लक्षात ठेवा. आता काय केलेलं आहे चायनाचे ना, म्हणजे 9 तास स्पेस वॉक केलेलं आहे. कोणाचे? चायनाने. चायना स्पेस वॉक म्हणजे किती? 9 तास. 9 तासाचं रेकॉर्ड बनलेलं आहे स्पेस वॉकचं. स्पेस वॉक म्हणजे आपण जसं चालत जातो तसं अंतरिक्षमध्ये जाऊन ज्याला चालत जाणं त्याला स्पेस वॉक म्हणतात, हे लक्षात घ्या. आणि हे 9 तासाचं रेकॉर्ड कोणी बनवलेलं आहे? चायनाने बनवलेलं आहे. आजपर्यंत कोणीच ते केलेलं नाही, बरोबर. ISS international space station हे कोणाचं आहे? हे कोणाचं? इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हे US आणि USA आणि USSRचं होतं. कधी बांधलेलं आहे? 1988ला बांधलेलं वाटतं, 1998 का 88 एवढं बघून घ्या. त्याच्यात लिंगडोन आणि जेम आणि लिंगडोन हे दोघं जण होते. आणि ह्याने किती तास? 9 तासाचं स्पेस वॉक केलेलं आहे. हे रेकॉर्ड बनलं कुठलं? चायनाचं. पुढला क्वेश्चन्स पहा. आता पोलरिस डॉन मिशन एक चालू केलेलं आहे. Polaris Dawn mission, Polaris Dawn mission हे कोणी चालू केलेलं आहे आणि कशासाठी केलेलं आहे? हे स्पेसएक्सनं चालू केलेलं आहे. आणि कशासाठी? स्पेस वॉकसाठीच केलेलं आहे. स्पेस वॉक, चला आपल्याला म्हणजे एक चक्कर मारून स्पेस वॉकसाठी तुम्ही पोलरिस डॉन मिशन हे स्पेसएक्सचं होतं, त्याच्यामध्ये जाऊ शकता. कुठलं झालं? हे झालं. आता पहिलाच काय झालेलं आहे, जागतिक ध्यान दिवस कधी साजरा केला? मध्येच आपण एक क्वेश्चन्स बघितला होता, मेडिटेशन डे म्हणून एक सेलिब्रेट केला जाणार आहे आता जागतिक, that is world meditation day. Meditation day हा पहिल्या वेळेस सेलिब्रेट होत आहे. कधी? 21 डिसेंबरला. 21 डिसेंबर. आताच काय झालं आहे, UNOमध्ये ह्या मेडिटेशन डेसाठी श्री श्री रविशंकर हे UNOमध्ये हे करत आहेत, म्हणजे सेलिब्रेट करतात meditation, art of living, art of living. एवढंच लक्षात ठेवायचं आहे. वर्ल्ड मेडिटेशन डे कधी? 21 डिसेंबर. आणि हे जे थीम एक लक्षात ठेवा, योग आणि सद्भावासाठी काहीतरी थीम आहे, ते एक बघून घ्या. थीम कोणते आहे ते पण बघून घ्या. आता बघा, 11वी D8 संघटनेची बैठक कुठे झाली आहे? D8 संघटना, हे बघा, D8 संघटना कुठं चालू झालेली आहे? D8 संघटनाची बैठक कुठं झालेली आहे? इजिप्तला झालेली आहे. सीधं सीधं लक्षात ठेवायचं. कोणत्या किती क्रमांकाचे आहे? 11व्या क्रमांकाचे आहे. कुठं झाली? इजिप्तमध्ये झाली D8ची बैठक. डायरेक्टली विचारू शकतो D8ची बैठक कुठं झालेली आहे. आता साहित्य अकादमीमध्ये इंग्रजी श्रेणीतील अवॉर्ड कोणाला दिलेला आहे? हे तर 3 श्रेणी बघणार आहोत आपण, मराठीनंतर बघू. ईस्टर्न कीर हे कुठले आहे? नाईट स्पिरिट, नाईट स्पिरिट हे तिथं बुक आहे. ईस्टर्न कीर ईस्टर्न किरचा नाईट स्पिरिट हा बुक आहे. ही नागालँडचे राहणार आहे. याला इंग्रजी विषयातील इंग्रजी श्रेणीमध्ये साहित्य अवॉर्ड भेटलेला आहे. त्यानंतर दीपक कुमार शर्मा आणि गगन गिल. गगन गिलला हिंदीमध्ये भेटला आहे, हिंदी, आणि दीपक कुमार शर्मा यांना संस्कृतमध्ये भेटलेला आहे. हे तीनच लक्षात ठेवायचं. अलीकडे पिपलांत्री. आता बघा काय केलं सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्ट होतं, सुप्रीम कोर्टनं निर्देश दिलेले आहेत संपूर्ण देशात पवित्र उपवनांच्या संवर्धनासाठी धोरण तयार करण्याचे निर्देश आहेत. म्हणजे काय केलेलं आहे, पिपलांत्री हे गाव आहे, ह्या गावात काय करतात, मुलगी जन्मली की 110 111 झाडं लावतात. मुलगी जन्मली की 111 झाडं लावतात. मग तेच काय म्हणले सुप्रीम कोर्ट, हे सगळं भारतात इम्प्लिमेंट करा. म्हणजे जिथं पण मुलगी जन्मली ना तिथे 111 झाडं लावली जाते, एवढंच आहे. आणि हे कुठलं आहे पिपलांत्री गाव, कुठलं आहे? राजस्थानमधलं गाव आहे, राजस्थान. एवढंच लक्षात ठेवायचं. कुठं आलं आपलं उत्तर, काय आलं? राजस्थान आपलं उत्तर आलं, राजस्थान. Special investment fund, special investment fund कोणी स्थापन केला आहे? आता स्पेशल इन्व्हेस्टमेंट फंड कोणी केलेलं आहे? सेबी. सेबीची स्थापना कधी झाली आहे? 1988ला. त्याला मान्यता कधी दिली? कायदेशीर मान्यता ॲक्ट कधी आला? 1992ला ॲक्ट आला. हेड कोण आहे? माधवी पुरी बुच. हेडक्वार्टर कुठं आहे? मुंबई. मध्ये कोणते ॲप लॉन्च केली होती? सारथी ॲप. सारथी ॲप कोणी लॉन्च केली होती? सेबीनं. आता काय केलेलं आहे, जे रिस्क घेऊन इन्व्हेस्ट करतात ना त्यासाठी स्पेशल इन्व्हेस्टमेंट फंड केलेत. रिस्क घेऊन इन्व्हेस्ट करणाऱ्यांसाठी स्पेशल इन्व्हेस्टमेंट फंड लॉन्च केलेले आहेत. कोणी केलेले आहेत? सेबी. आता इथले ऑप्शन्स बघा. RBI. RBI कधी? 1 एप्रिल 1935ला स्थापना झाली, 1914च्या कायद्यानं. कोण आहेत हेड? संजय मल्होत्रा. किती? 26वे गव्हर्नर आहेत. SBI Shanmukham Chetty. International Regulatory Development Authority of India हे हेडक्वार्टर कुठं आहे? हैदराबाद. एवढं लक्षात ठेवा. कोणी लॉन्च केलं स्पेशल इन्व्हेस्टमेंट फंड? कोणी? SBIने. आता काय झालेलं आहे हे लक्षात ठेवा. ओमप्रकाश चौटाला, ओमप्रकाश चौटाला हे काय झालेले आहेत? हरियाणाचे. यांचं निधन झालेलं आहे, निधन. हे काय आहेत? हरियाणाचे मुख्यमंत्री. मुख्यमंत्री. आणि किती टाईम झालेला आहे? 5 टाईम झालेला आहे, 5 टाईम, 5 टाईम CM. एवढंच लक्षात ठेवा, बाकी नाही काय. कुठले होते? हे हरियाणाचे होते. आता आठवा क्वेश्चन बघा. नुकतेच सन 25मध्ये 12व्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेचे यजमानपद कोणाला घोषित करण्यात आले? आता बघा, 12वी जागतिक पॅरा ॲथलेटिक्स, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स जागतिक पॅरा ॲथलेटिक्स, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स कोणत्या क्रमांकाचे आहे? 12व्या क्रमांकाचे, 12th क्रमांक. आता पॅरा म्हणजे काय असतात? जे अपंग असतात, PWD असतात ज्यांना, म्हणजे ते पण प्लेअर असतात, स्पोर्ट पर्सन जे अपंग असतात त्यांच्यासाठी काय असतात? पॅरा असतात. ते 12व्या क्रमांकाचे कुठं होणार आहे? इंडियामध्ये होणार आहे, म्हणजेच भारतात होणार आहे. भारतात कुठं होणार? न्यू दिल्लीमध्ये. इथं कोणतं? जवाहरलाल नेहरू स्टेडियम, नेहरू स्टेडियम. एवढंच लक्षात ठेवायचं. कुठं होणार आहे? भारतात होणार. भारतात कुठं? दिल्लीमध्ये. आता काय झालेलं आहे? रॉटन फ्री टेड वटवाघळ, रॉटन फ्री टेड वटवाघळ, रॉटन फ्री टेल्ड वटवाघळ, बॅट म्हणजे वटवाघळ. हे कुठं सापडलेलं आहे? हे आता हे वेस्टर्न घाटमध्ये सापडलं, वेस्टर्न घाट. पण फर्स्ट टाईम हे कुठं सापडलेलं आहे? उत्तर प्रदेशमध्ये सापडलेलं आहे, नॉर्थन इंडिया, नॉर्थन इंडियामध्ये सापडलेलं आहे. हे फर्स्ट टाईम असं झालं आहे. हे काय? रॉटन फ्री टेल्ड वटवाघळ कुठं सापडलेलं आहे? वेस्टर्न घाटमध्ये सापडतं, पण आता दिसले कुठं? नॉर्थन इंडिया, उत्तर प्रदेशमध्ये. 1 जानेवारी 2025पासून भीक मागणे हा गुन्हा कुठे घोषित केलेला आहे? आता काय झालं आहे? भारतीय नागरिक सुरक्षा, भारतीय न्यायिक सुरक्षा हे कधी ह्याच्यामध्ये किती धारा 163. यामध्ये काय धारा 163नुसार म्हणजे इंदोरमध्ये काय केलेलं आहे? इंदोर, इंदोर जर एखादा नागरिक म्हणजे कोणाला भीक देत असेल तर त्याच्यावर गुन्हा होणार, FIR. भीक देत असेल तर त्याच्यावर, जो देतो त्याच्यावर, जो घेणार त्याच्यावर नाही, जो त्या आणि जो घेतो त्याच्यावर काय होईल? गुन्हा दाखल होईल. घेतो नाही, जो देतो म्हणजे मी आहे, मी कोणाला 10 रुपये दिले तर माझ्यावर गुन्हा तयार होणार, FIR होणार आणि मला 6 महिन्याची सजा होणार. 6 महिने सजा, बरोबर. 6 महिन्याची सजा झाल्यानंतर आणि मग भिकाऱ्यांसाठी काय? भिकाऱ्यांसाठी यांच्यासाठी एक काउन्सिलिंग चालू केलेलं आहे. भिकाऱ्यांसाठी जे पण माणसंच असतात ना रे, त्यांच्यासाठी काही एक काउन्सिलिंग तयार केलं आहे, चालू केलेलं आहे, चालू केलं. एवढंच लक्षात ठेवा, काउन्सिलिंग चालू केलं आहे भिकाऱ्यांसाठी, एवढंच, बाकी काही लक्षात ठेवायची काही गरज नाही. चला तर झालं मग, धन्यवाद.